उरुळी देवाची आणि फुरसुंगी इथल्या ग्रामस्थांनी आज पुन्हा कचरा डेपो इथं गावकऱ्यांच्या आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. पण महापालिका आयुक्त कुणाल कुमार यांनी कचरा डेपो इथं जाऊन ग्रामस्थांशी चर्चा केली. कचरा डेपोसाठी जमिनी दिलेल्या ग्रामस्थांच्या वारसांना तीन महिन्यात नोकरी देण्याच्या लेखी आश्वासनानंतर ग्रामस्थांनी हे आंदोलन स्थगित केलंय. मागील महिनाभरापूर्वी महापालिकेने कचरा डेपो बंद करावा यासाठी ग्रामस्थांनी आंदोलनाचं अस्त्र उगारलं होतं. मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर ग्रामस्थांनी कचरा टाकण्यासाठी परवानगी दिली, तर त्यानंतर एक महिन्यात कचऱ्याबाबत आराखडा तयार करण्यात येईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी त्या बैठकीत ग्रामस्थांना दिलं होतं. त्यानंतर त्यांनी आंदोलन मागं घेतलं. मात्र महिनाभरात योग्य भूमिका न घेतल्यास पुन्हा आंदोलन करू असा इशारा ग्रामस्थांनी दिला होता. अखेर ग्रामस्थांचा पवित्रा लक्षात घेता महापालिका आयुक्त कुणाल कुमार यांनी ग्रामस्थांशी सविस्तर चर्चा करत ग्रामस्थांच्या वारसांना तीन महिन्यात नोकरी देण्याचे लेखी आश्वासन दिल्यानं ग्रामस्थांनी आंदोलन स्थगित केलंय.
ह्या विषयावर आपण जर विचार केला तर हे अनेक वर्षांपासूनचा प्रश्न आणि कचऱ्याच्या प्रश्नावर जो आहे खरं तर अनेक स्टेक होल्डर्सच्या जो आहे याच्यामध्ये एकत्रितपणे काम करण्याची आवश्यकता आहे. मागच्या महिन्याभरामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी जो बैठक घेतली त्याच्यानंतर आपण सगळ्या स्टेक होल्डर्सशी चर्चा केली आणि सगळ्या स्टेक होल्डर्सशी चर्चा करून जो आहे एक ॲक्शन प्लॅन तयार केला. ॲक्शन प्लॅन माननीय मुख्यमंत्री महोदयांना सादर केला. सादर करण्यापूर्वी गावकऱ्यांचे मतसुद्धा जाणून घेतले. एक्सपर्ट्स, एन जी ओज, नागरिक, महापालिकेचे नगरसेवक, पदाधिकारी, माननीय आमदार, खासदार आणि त्यानंतर इतर ह्या व्यवस्थेमध्ये जे काही एक्सपर्ट्स काम करतायत, नीरीसारख्या संस्था आहेत, एन सी एल आहे, I I T Mumbai आहे, सर्वांशी आपण चर्चा करून मग हा प्रस्ताव तयार केला. आणि महिन्याभराच्या आत मुख्यमंत्री महोदयांचे आदेश होते की हा प्रस्ताव तयार करावा. तो तयार करून त्यांच्याकडे सादर केला आणि त्याचं सादरीकरणसुद्धा त्यांच्यासमोर झाला. त्यांनी तो प्रस्ताव मान्य केला, कारण तो सर्वांच्या विचाराने तयार झालेला प्रस्ताव आहे आणि त्यांनी कडक निर्देश दिले आहेत की दोन वर्षामध्ये ओपन डम्पिंग पूर्णपणे त्या ठिकाणी बंद झालं पाहिजे. या प्रस्तावाप्रमाणे त्याची कारवाई महापालिकेने लवकरात लवकर सुरू करावी. गावकऱ्यांचे दोन महत्त्वाचे प्रश्न अजून होते. ज्या वारसांच्या जे जमिनी गेलेल्या आहेत त्यांच्या वारसांना नोकरी देण्याचा प्रश्न होता आणि काही अंशतः जमिनी जे इथे अक्वायर झाले आहे ते परत देता येईल की त्याच्याबद्दल विचार करण्याचा. या दोन्ही प्रश्नांवर सुद्धा चर्चा झाली. पहिला प्रस्ताव जो होता तो आपण त्या बैठकीनंतर एक आठ दिवसाच्या आत पाठवला आणि त्या प्रस्तावावर राज्य शासनाकडे अंतिम कारवाई आता चालू झालेली आहे आणि मला विश्वास आहे की लवकरात लवकर त्याच्यावर निर्णय होईल. तो विशेष बाब म्हणून तो प्रस्ताव आम्ही राज्य शासनाकडे सादर केलेला आहे. दुसरा प्रस्ताव होता जमिनी परत करण्याचा, तर त्याचे आपण अनेक तंत्रज्ञानांबद्दलची माहिती आणि त्याचे सादरीकरण मागच्या महिन्याभरामध्ये करून घेतलेले आहेत. याशिवाय आपल्या देशातला एक जो सर्वात चांगला प्लांट आहे जो पणजीमध्ये ते तयार झाला आहे त्यालाही आपण बघून आलेलो आहे. आणि एकंदरीत पद आपण विचार करतोय की जो साठलेला कचरा आहे तो आपल्याला बायोमायनिंग किंवा लँड रिक्लेमेशन करून लवकरात लवकर जो आहे डिस्ट्रॉय करता येईल आणि अनेक एकर जमीन आपल्याला परत ताब्यात मिळणार आहे आणि त्याचा उपयोग मग गावासाठी करता येईल आणि त्याच्या अनेक पद्धती असू शकतात, त्या पद्धतींचा वापर करता येईल.
प्रतिनिधी रोहन गवळी, जीवन न्यूज, पुणे मेट्रो, महानगराची लाईफलाईन, पुणे.